काय सांगताय आज तुम्ही शाहू समाधी स्थळावर आंदोलन करताय, काय कारण आहे?
आपण त्यांच्या संदर्भातला आपला असंतोष व्यक्त केलेला आहे, निषेध व्यक्त केलेला आहे. आपण सगळी वेळेत आलात, चांगल्या पद्धतीनं विरोधामध्ये सामील झाला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला.
राजर्षी शाहू महाराज हा या नावातच या ठिकाणी या विचारात या नावातच विचार आहे आणि या विचाराची संलग्नित असले हेच त्यांचा जो विचार आहे संपूर्ण kolhapur महाराष्ट्राला समानतेचा या ठिकाणी विचार देणारं हे शक्तिस्थळ आहे आणि म्हणूनच या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्याची जी क्षमता आहे ती आम्हाला दिलेली आहे ती फक्त राजर्षी शाहू महाराजांनी आणि म्हणूनच अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन घेतलं जात आहे.
निषेध व्यक्त करायचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. प्रत्येकाने आपल्याकडचे बोर्ड द्यावे ही विनंती.
आज आपण पाहिलं असेल राहुल गांधींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी पुराव्यासहित सांगितलेलं आहे की हे सरकार मतचोरी करून चोरांचं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि म्हणूनच हे सरकार संविधानाला धरून आहे. संविधान जर आज आपण पाहिलं तर राजर्षी शाहू महाराजांचे विचार हे या संविधानामध्ये आहेत, म्हणूनच या ठिकाणी आज नर्सरी बागेमध्ये आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.